महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
वसमत पावरलूम येथे श्री मार्कंडेश्वर यंत्रमाग कामगारांच्या विविध मागण्यांसाठी आमरण उपोषण. उपोषणकर्ते शिवाजी तुकाराम मंचेवार गेल्या 2 दिवसांपासून यंत्रमाग कामगारांच्या विविध मागण्यांसाठी पावरलूम येथे आमरण उपोषणास बसले आहेत. नेमक्या आमरण उपोषणाच्या मागण्या काय आहेत याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नागराज यांनी.
यंत्रमाग कामगारांचा, यंत्रमाग कामगारांच्या मागण्या पूर्ण, यंत्रमाग कामगारांच्या मागण्या पूर्ण, मागण्या आमच्या हक्काच्या.
आमचे मित्र शिवाजी तुकाराम मंचेवार हे कालपासून यंत्रमाग कामगारांच्या मागण्यासाठी उपोषणाला बसलेले आहेत. आज हा त्यांचा दुसरा दिवस आहे. त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत त्या यंत्रमाग कामगारांच्या येणाऱ्या भविष्य काळासाठी सर्वांना महत्वाकांक्षा आहेत. आजपर्यंत शासनाने बांधकाम कामगार असो या आर्थिक बेडी कामगार असो या ऊसतोड कामगार असो, त्यांच्यासाठी वेगळ्या पद्धतीने एक महामंडळ निर्माण केलेलं आहे. तसंच आमची अशी एक मागणी आहे महाराष्ट्र शासनाला की विणकर समाजासाठी, विणकरच्या सर्व कामगारांच्या लेकरांसाठी व भविष्य काळामध्ये त्यांचं भविष्य उज्ज्वल होण्यासाठी एक वेगळं महामंडळ स्थापन करून या मागण्या आम्हाला लवकरात लवकर पूर्ण कराव्या. आज दुसरा दिवस आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही शिवाजी मंचेवार सोबत आहोतच. आणि काही दिवसानंतर या कामगारांच्या सर्व महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असो, हे चूल बंद करून आम्ही या ठिकाणी एकत्र त्यांना पाठिंबा देऊ. तरी शासनाने याची गंभीररित्या दखल घेऊन लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण कराव्या.
सध्या मी उपस्थित आहे वसमत शहरातील पावरलूम या ठिकाणी. या ठिकाणी मार्कंडेश्वर यंत्रमाग कामगारांच्या विविध मागण्यांसाठी गेल्या कित्येक दिवसापासून या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि आमरण उपोषण करते शिवाजी तुकाराम मंचेवार आहेत आपल्यासोबत आता सध्या ते आहेत. या ठिकाणी आपण विविध मागण्यांसाठी जे आमरण उपोषण करतात, काय मागण्या आहेत, काय शासनाला आपली मागणी आहे?
माझी शासनाला हीच मागणी आहे की त्यांनी काही दिवसापासून बघतोय, काही एक दीड वर्षापासून की अनेक सामाजिक कल्याण मंडळ विविध कर्म आपल्या कामगार कल्याण असंघटित कामगारांसाठी घोषित केलेले आहेत. त्यामध्ये इमारत बांधकाम असतील, तदनंतर विडी कामगार असतील, ऊसतोड कामगार असतील, बरेचसे अशा कामगारांना त्यांना विविध समाज कल्याण मंडळांचे लाभ दिलेले आहेत, त्यांना अनेक सवलती दिलेल्या आहेत. पण जर तसं जर पाहिलं तर त्या कामगारांपेक्षाही हलाखीचे जीवन आज आम्ही या मराठवाड्यातीलच नव्हे तर संबंध महाराष्ट्रातील यंत्रमाग कामगार बांधव जिथे बी काम करत असतील त्यांना कुठल्याही गोष्टीची शासनाकडून हमी नाही, त्यांच्या कुटुंबांना हमी नाहीये, त्यांच्या पाल्यांच्या शिक्षणाची हमी नाहीये, तर ना सुरक्षेची हमी आहे. तर मला एकच सांगायचं की परवा जसं त्यांनी इमारत बांधकाम कामगार कल्याण मंडळ स्थापन केलं किंवा कालचीच एक बातमी बघितली की ज्यांनी न मागता नाही काही न करता त्यांना सुद्धा त्यांनी परशुराम आर्थिक विकास महामंडळ स्थापन केलेली, त्यांच्यापेक्षा हलाखीचे जीवन आमचे आहेत. हे सुद्धा आमच्या या महाराष्ट्रातील तीन लाडके भाऊ जे आहेत, सन्माननीय मुख्यमंत्री आमचे एकनाथजी शिंदे साहेब आहेत, आमचे उपमुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस आहेत, आमचे पक्का वादा निभवणारे अजितदादा पवार साहेब आहेत. तर यांना माझी एवढीच विनम्र विनंती आहे की सगळ्यांना तुम्ही सख्खे भाऊ केलेत, लाडके भाऊ केल्यात, लाडक्या बहिणी झाल्यात, पण आम्हीच कस काही विसरल्या गेलो. जाऊ द्या, आम्ही तुमच्यापासून लांब असू, आम्ही सावत्र असू, पण किमान आम्ही बी तुमचे भाऊ आहोत हे गोष्ट त्यांनी लक्षात घ्यावं. आणि त्यांनी चुकलं असेल किंवा आम्ही चुकलो असो तर त्यांचा दुरुस्ती करून आम्ही जे आज पुढील मागण्या जी इथं मांडलेल्या आहेत आणि मी आज जे उपोषणाला बसले त्या मागण्या त्यांनी त्वरित मान्य करावा, हीच मी संबंध महाराष्ट्रातील यंत्रमाग कामगार बंधूंच्या वतीने दोन्ही हात जोडून सन्माननीय तिन्ही भावांना विनम्र विनंती करतो. आणि माझे पुढील मागण्या मी आज सांगू इच्छितो, शेअर करतो. ते पुढील मागण्या माझ्या अशा आहेत. नंबर 1, श्री मार्कंडे आर्थिक विकास महामंडळ त्यांनी स्थापन करावं, जेणे की माझे जे काही सुशिक्षित बेरोजगार तरुण आहेत त्यांना रोजगार उपलब्ध व्हावा आणि त्यांचा व्यवसाय उभा टाकावा आणि त्यांची उन्नती पुढे व्हावी, हा माझा त्यामागचा दृष्टिकोन आहे. दुसरी गोष्ट आहे, इमारत बांधकामांसाठी जसं कल्याणकारी मंडळ स्थापन केलेले, ऊसतोड कामगारांसाठी जसे कल्याणकारी महामंडळ स्थापन केलेले, त्या धर्तीवरती यंत्रमाग कामगारांसाठी सुद्धा त्यांनी कुठली हाताची कमजोरी न समजता त्यांनी काय केलं पाहिजे, हात सरळ सोडून आमच्यासाठी सुद्धा कल्याण मंडळ त्वरित स्थापन करावे. तदनंतर माझी तिसरी मागणी आहे की तेलंगणा सरकारने प्रत्येक यंत्रमाग कामगारांना 60 वर्षावरील कामगारांसाठी प्रति 2000 महिना पेन्शन लागू केलेली आहे, त्या धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने सुद्धा लागू करावं. त्यानंतर चौथी मागणी आहे, मराठवाड्यातील मागास भागातील यंत्रमागधारक कित्येक वर्षापासून हा उद्योग या ठिकाणी म्हणजे दोन तीन चार पिढ्या झालेत ते सांभाळत आहेत, परंतु याच्यामध्ये सर्वात मोठं नुकसान होत आहे ते म्हणजे विद्युतमुळं, कारण वेळोवेळी विद्युत खंडित होणं आणि त्यामुळे या लोकांना जे रोजगार भेटायला पाहिजे ज्या प्रमाणात तो भेटत नाहीये. त्यामुळे इतर ज्या कंपन्यांना या ठिकाणी भरपूर सवलत दिल्या जाते मागास विभागात उद्योग उभा करा म्हणून, पण हा अवेलेबल उद्योग या ठिकाणी उभा आहे, त्यासाठी त्या उद्योगाला सुद्धा शेतकऱ्यांसारखं त्यांना 75% वीज बिलात त्यांनी सवलत द्यावी ही माझी मागणी आहे.
धन्यवाद. या ठिकाणी यंत्रमाग कामगारांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे आणि हे आता सध्या आमरण उपोषण करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, दोन्ही उपमुख्यमंत्री यांना विनंती केली की यंत्रमाग कामगारांसाठी ज्या मागण्या आहेत त्या त्वरित मागण्या कराव्या, या उद्देशाने या मागणीसाठी या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. आता याच आमरण उपोषणाकडे हे शासन कधी लक्ष देईल आणि या यंत्र माग कामगारांच्या मागण्या कधी पूर्ण होतील हेही पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज येंगडे, वसमत, हिंगोली.
Subscribe now. Subscribe now and press the bell icon. Never miss an update. Miss an update.